आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा आळेफाटा येथील कांदा बाजारभाववर रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे आज आळेफाटा येथे कांदा आवक बारा हजार एकशे छत्तीस पिशव्यांची कांदा आवक होती बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे एकशे पाच पिशवी जी एकशे साठ ते एकशे एक्क्याऐंशी रुपयेने एकशे पाच वि पिशवी विकली गेली तर सुपर गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये सुपर मीडियम कांदे एकशे वीस ते एकशे एकतीस रुपये गोल्टी नव्वद ते एकशे दहा रुपये बदले वीस ते ऐंशी रुपये असा बाजारभाव आज आळेफट्या ते पाहिला मिळाला आळेफट्या ते आठवड्यातून तीन दिवस लिहिला वाजता रविवार मंगळवार शुक्रवार धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकनला क्लिक करा जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे तर सँडविच सेंवीच, सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओल्ली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये दही, पंचा दही बेळ स्पेशल सुदामा साठ रुपये कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे मसाला पुरी ही फक्त तीस रुपयामध्ये सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे धन्यवाद